अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की माघ पौर्णिमा ही का साजरी केली जाते आणि कशासाठी साजरी केली जाते आणि ह्याचा नक्की महत्त्व काय आहे. तर नमस्कार, मी रोहिणी आज परत एकदा माझ्या या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते आणि अशाच आपल्या व्हिडिओज बघण्यासाठी तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल. तुम्हाला जर का आपला व्हिडिओ आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक केल्याशिवाय जाऊ नका, कारण असेच बरेचसे व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येते ज्याच्याने तुम्हाला भरपूर माहिती किंवा बऱ्याचशा गोष्टी जाणून घ्यायला मिळतात. तर चला आपण आजचा व्हिडिओ सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की माघ पौर्णिमा दोन हजार बावीस म्हणजे सोळा फेब्रुवारी शुक्ल पक्षाची जी माघ पौर्णिमा आहे ती कशासाठी साजरी करतो आणि नक्की त्याच्या मागचं महत्त्व काय आहे आपण यात जाणून घेणार आहोत. तर माघ पौर्णिमा जी ही पौर्णिमा आहे ती अत्यंत शुभ मानली जाते आणि त्याचबरोबर हा महिना जो आहे, माघ महिना जो आहे तो खूप पवित्र मानला जातो. या महिन्यात बरेचसे आपण छोटे मोठे जे सण असतात, जसं रथसप्तमी झालं, असे बरेचसे सण असतात, त्याचा खूप महत्त्व या महिन्यात दिलेला जातो. आणि त्याच प्रकारे ही जी पौर्णिमा माघ महिन्यात येते त्याला माघ पौर्णिमा अथवा माघी पौर्णिमा सुद्धा म्हणलं जातं. आणि ह्या दिवशी या पौर्णिमेला एवढं महत्त्व आहे की ह्या दिवशी पवित्र नदींमध्ये स्नान किंवा पवित्र स्नान आणि दान करण्याचं खूप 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 महत्त्व आहे. त्यामुळे नक्कीच या दिवशी तुम्हाला जमल्यास स्नान आणि दान ह्या दोन्ही गोष्टी करायला विसरू नका. त्याचबरोबर ही जी पौर्णिमा आहे ह्याचा शुभ मुहूर्त काय आहे आणि ही कधी आहे, तर ही आहे सोळा फेब्रुवारी दोन हजार बावीस शुक्ल पक्षातील माघ माघ महिन्यातल्या पौर्णिमेच्या दिवशी म्हणजे पौर्णिमा त्या दिवशी आहे. आणि त्याचबरोबर ही जो ही जी पौर्णिमा आहे ती पंधरा फेब्रुवारी दोन हजार बावीस ला नऊ वाजून बेचाळीस मिनिटाला चालू होतीये आणि सुरू होतीये आणि त्यानंतर सोळा फेब्रुवारी एक वाजून पंचवीस मिनिटापर्यंत ही आहे. तर ही जी पौर्णिमा आहे ही तुम्हाला सोळा फेब्रुवारीला करायची आहे. या दिवशी बरेचसे जण विष्णू जी आपल्या विष्णू भगवानांची पूजा करतात, त्यांचं त्यांच्या स्तोत्रांचं पठण करतात आणि त्याचबरोबर विष्णू सहस्त्रनाम जे आहे, नामावली आहे त्याचं पठण करतात, एकशे आठ वेळा माळा एक माळा जप करतात आणि त्याचबरोबर पौर्णिमेचा उपवास सुद्धा असतो. त्यानुसार ही गोष्ट, ही पूजा जी आहे ती केली जाते. त्याचबरोबर ह्याची एक छोटीशी कथा आहे, जी कथा अशी आहे की पौराणिक कथेनुसार माघ माघ महिना हा इतकाच पवित्र मानला जातो, कारण ह्या दिवशी असं म्हणतात की माघ महिन्यात सर्व देवी देवता हे धर्तीवर येतात आणि पृथ्वी तलावर येऊन हे मानवी रूप घेतात आणि मानवी रूप घेऊन प्रयागराजमध्ये ते स्नान करतात आणि तिथे त्यांचं पूर्ण तो महिना आहे तिथे मानवी रूप धारण करून तिथे ते राहतात. आणि त्यानंतर या इथे अशा गोष्टी केल्याने माणसांची सगळ्यांची इच्छा मना मनोपूर्वक त्यांची पूर्ण व्हावी याची ती इच्छा अपेक्षा करतात आणि त्यानुसार ते सगळ्यांना आणि सगळ्यांना सुखी ठेवावं यासाठी त्या गोष्टी असतात. तर पौराणिक कथेमध्ये असं दिलेलं आहे, त्यानुसार तुम्ही नक्कीच ही गोष्ट करा. विष्णू भगवानांची आणि लक्ष्मी माताची तुम्ही या दिवशी पूजा करा, म्हणजे तुम्हाला धनलक्ष्मी प्राप्ती किंवा यश प्राप्ती नक्कीच मिळेल. या दिवशी बरेचसे लोक आहेत ते विष्णू भगवान आणि महालक्ष्मीची पूजा करतात आणि त्याचबरोबर सत्यनारायणची कथा त्यांच्या घरी त्याची पूजा करतात आणि त्यानुसार सुख समृद्धी त्यांच्या घरात नांदते असं म्हटलं जातं. या दिवशी लोक सकाळी उठून पवित्र नदींमध्ये स्नान करतात किंवा घरी स्नान पहाटे उठून ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करून गरीब लोकांना कपडे दान करतात, ज्याच्याने तुम्हाला खूप पुण्य मिळतं आणि ह्या गोष्टी केल्याने तुम्हाला तुमच्या घरात सुख समृद्धी आणि भरपूर यश मिळतं अशा गोष्टी म्हटल्या जातात. त्यामुळे नक्कीच ह्या गोष्टी करा. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम एकशे आठ वेळा म्हणायचं आहे आणि त्याचबरोबर हो एकशे आठ वेळा तुम्हाला किंवा तुम्ही ओम नमो नारायण ह्याची जी माळा एक एक माळा आहे ती जप करू शकता आणि त्याचबरोबर महालक्ष्मी मंत्राचा जाप करायचा आहे आणि त्याचबरोबर गायत्री मंत्राचा जाप करायचा आहे. त्याच्याने तुमचे सगळे संकटे दूर होतील आणि तुमच्या कुठल्याही अडकलेल्या कामांमध्ये यश मिळेल. ह्यानुसार तुम्ही आजचा जो हा दिवस आहे म्हणजेच माघी पौर्णिमाचा जो दिवस आहे तो साजरा करू शकता. तर अशा पद्धतीने ही माघी पौर्णिमाची जी जी महत्वता होते आणि त्याचबरोबर त्याचं जे मुहूर्त आणि त्याचबरोबर त्याची जी कथा आहे ती मी तुम्हाला सांगितली. व्हिडिओ कसा वाटला मला हे नक्कीच सांगा, कळवा मला आणि त्याचबरोबर खाली कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त असं लिहायला विसरू नका. त्याचबरोबर भेटूया परत एकदा पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.